मंडळी नमस्कार. मंडळी, आज भव्य दिव्य bailgada शर्यत ओपन मैदान पार पडत आहे मोजे खटाव इथे. मंडळी, आजच्या खटाव मैदानामध्ये bailgada शर्यत क्षेत्रामधले बरेचसे टॉप नामांकित नंदी आलेले आहे. आजच्या खटाव मैदानामध्ये एकूण गट पार पडले पंच्याहत्तर आणि आता सेमी पुकारले. तर मंडळी, आजच्या खटाव मैदानामध्ये आपल्याला सेमीमध्ये चांगल्याच जबरदस्त लढती बघायला मिळणार आहे, कारण की आजच्या खटाव मैदानामध्ये bailgada शर्यत क्षेत्रामध्ये टॉप नामांकित नंदी आलेले आहे. मंडळी, त्याचमध्ये आपला सर्वांचा लाडका लाखो लोकी धडकन नवम हिंद केसरी bakasur आणि छत्रपती संभाजीनगरचा लखन सेमीमध्ये आपल्याला bakasur विरुद्ध लखन ही जबरदस्त फाईट बघायला मिळणार आहे. म्हणजे चालू सीझनमध्ये बरेचसे छत्रपती संभाजीनगरच्या लखनने मैदानं गाजवले आणि आपला bakasur तर तुम्हाला माहिती आहेच. तर तेच बघूया, लखन bakasur, आपला सर्वांचा लाडका बिनजोडचा बादशाह mathur एक हजार एक, घरणिकेचा राजा हे टॉप नंदी नक्की कोणत्या सेमीमध्ये पाळणार आहे. तर चला मग मंडळाच्या खटाव मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका बिनजोडचा बादशाह mathur एक हजार एक आणि घरणिकेचा राजा गट क्रमांक चोपन्नमध्ये पळाले आणि सेमी क्रमांक सहामध्ये आपल्याला राजा आणि mathur पळताना दिसणार आहे. मंडळी, त्यानंतर bakasur विरुद्ध लखन ही फाईट नक्की कोणत्या सेमीमध्ये होणार आहे? तर मंडळी, सेमी क्रमांक एकमध्येच bakasur विरुद्ध छत्रपती संभाजीनगरचा लखन ही फाईट बघायला मिळणार आहे आपल्याला सेमी क्रमांक एकमध्येच. तर मंडळी हो, नक्कीच सेमीला चांगलाच जबरदस्त लढती बघायला मिळणार आहे. तुमचं मत नक्कीच कळवा, bakasur विरुद्ध लखन ह्या फाईटमध्ये नक्की कोण मारेल बाजी, कमेंटच्या माध्यमातून नक्कीच सांगा. हो मंडळी, आपला सर्वांचा लाडका हिंदकेसरी सर्जा आणि बुलढाणा एक्सप्रेस बाब्या राहिले, नक्की कोणत्या सेमीमध्ये बाब्या आणि सर्जा आपल्याला पळताना दिसणार आहे? तर मंडळी, गट क्रमांक सव्वीसमध्ये बाब्या आणि सर्जा पळाले, चांगलाच तुफान आणि जबरदस्त वेगाने पळाले आणि सेमी क्रमांक तीनमध्ये आपल्याला बाब्या आणि सर्जा पळताना दिसणार आहे. तर त्यांना सर्व टॉप नंदींना व सर्वच नंदींना आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनलकडून खूप साऱ्या शुभेच्छा. प्रत्येक सेमीमध्ये आपल्याला जबरदस्त लढती बघायला मिळणार आहे. आपला व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.